मनोज जरांगे यांच्या जीवनावरील संघर्ष योद्धा चित्रपट प्रदर्शित. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. खोपोलीत डॉक्टर सुनील पाटील यांनी पहिला शो दाखविला. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा सिनेमा शुक्रवार दिनांक 14 जून रोजी प्रदर्शित झाला आहे. सर्वसामान्य लोकांना माहीत नसलेले जरांगे या चित्रपटाच्या माध्यमातून समजणार आहेत. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर सकल मराठा समाज राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी खोपोलीतील गोल्ड सिनेमागृहात पहिला शो सर्वांना मोफत दाखवला आहे. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करून सतत लढा देणारे मनोज जरांगे हे फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिले नसून सर्वत्र त्यांची ओळख पसरली आहे. याच मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यावर आधारित सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. संघर्ष योद्धा हा सिनेमा सकल मराठा समाज राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील खोपोलीतील गोल्ड सिनेमागृहात पहिला शो सर्वांना मोफत दाखवला. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्षा वनिता कांबळे, सकल मराठा जिल्हा समन्वयक उत्तम भोईर, किरण हाडप, संकेत हाडप, राहुल गायकवाड यांच्यासह अनंता पाटील, जयंत पाटील, अनंता पाटील यांच्यासह महिला, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोज जरांगे मराठा आरक्षण चळवळीचे नायक झाले. संघर्ष योद्धा प्रदर्शित झाला आहे. 20 वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन करून सतत लढा देणारे मनोज जरांगे हे फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिले नसून सर्वत्र त्यांची ओळख पसरली आहे. म्हणूनच जरांगे यांच्या जीवन व आजवरच्या संघर्षावर हा चित्रपट असून चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांमध्ये बरीच उत्सुकता असून चित्रपट पाहण्यासाठी मोठी गर्दी होईल असा विश्वास सकल मराठा समाज राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी व्यक्त करत मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यावर आधारित सिनेमा मराठा बांधवांनी पाहावा असे आवाहन केले आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, मराठ्यांना आरक्षण. एक मराठा, एक मराठा, लाख मराठा.
जरांगे पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा.
आनंद होतोय की आपल्या समाजासाठी संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेब यांनी जो काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आंदोलन सनदशील मार्गाने सुरू आहे आणि आपण पाहिलं असेल की संपूर्ण देशाने त्याचा दखल घ्यावी अशा पद्धतीचे उपोषण असतील, आंदोलन असतील आणि मोर्चे असतील काढून हा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी अनेक वर्ष सातत्याने ही लढाई सुरू ठेवली. ते मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आधारित संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट आज खोपोली शहरामध्ये इथं महाज रिलीज होतोय, सुरू झालेला आहे. तो पाहण्यासाठी आपण पाहताय प्रचंड उत्साहाने या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आणि आनंद होण्याचं कारण असं की सर्वांना हा इतिहास माहीत व्हावा. जरांगे पाटलांच्या लाठीचार्ज झाल्यानंतर त्यांचा खऱ्या अर्थाने लोकांना ओळख पडली, परंतु तसं नव्हे तर त्यांनी अनेक वर्ष, गेल्या 20 वर्ष आम्ही काम करतो, त्यात ते देखील अनेक वर्ष काम करतात. आणि आपण त्या चित्रपटामधून पूर्ण इतिहास त्या ठिकाणी आपल्या सर्व समाज बांधवांना असेल, इतर बांधवांना असेल त्या ठिकाणी माहीत पडणार आहे. आणि त्यांनी केलेला संघर्ष हा किती वर्षापासून आहे, त्यांची जी काढलेली शिवबा संघटना असेल तिथपासून त्यांनी जी काही आरक्षणाची सुरुवात केलेली आणि त्यानंतरच्या आत्तापर्यंतची जी लढाई असेल त्यामध्ये मराठ्यांना जो आरक्षण मिळाला आणि तो पुन्हा रद्द झाला, पुन्हा 10% आरक्षण मिळाला. परंतु सगळे सोयऱ्यांची जोपर्यंत मागणी मान्य होत नाही आरक्षणाची तोपर्यंत हा लढाई अशीच सुरू राहणार आहे. हा इतिहास सर्वांना माहीत व्हावा म्हणून हा चित्रपट अनेक दिवस हा चालणार आहे. त्यासाठी नक्कीच आता जो आपण उत्साह पाहता हाच त्या ठिकाणी राहणार आहे. आपल्या माध्यमातून मी समाज बांधवांना असेल, इतर समाज बांधवांना असेल का आव्हान करतो आपल्या माध्यमातून का हा चित्रपट पाहावा आणि खरी रिअल इतिहास त्यांनी त्या ठिकाणी जो दाखवलेला आहे तो त्यांना बघता येईल, त्याचा आनंद घेता येईल. आणि हा आरक्षण कशासाठी पाहिजे त्यामधून तो जो चित्रपटात दाखवलं आहे की ती खरी माहिती समोर येईल.
लावला या मातीचा र टिळा मस्तकी, दूर गेलं लोभ सार जळाली भीती. हो लावला या मातीचा र टिळा मस्तकी, दूर गेलं लोभ सार जळाली भीती. खांद्यावरी भलाईची आली पालखी, ठेवायची नाही आता कधी खालती. आल्या गेल्या दुकाळाच्या आपदा जरी, पुजल्या इमानाला बायको परी, जगण्याची झाली पंढरी. उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.